जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधाची उजळणी पाहत असताना कालपर्यंत आपण मुमुक्षु लक्षण समास पाहिला. आज आपण समर्थ जे साधक लक्षणात सांगत आहेत ते पाहायला सुरुवात करणार आहे. दशक 5वा समास 9वा. साधकाची दशा कशा पद्धतीची आहे समर्थांनी अत्यंत सखोलतेनं आपल्याला सांगितलेलं आहे. साधक ही दशा अशी आहे की त्याला उमजायचं ते शाब्दिक उमजलेलं आहे, चित्तामध्ये बदल झालेला आहे, अंतःकरण पालटलेलं आहे, वृत्ती अंतर्मुख करण्याचा अभ्यास सुरू झालेला आहे. याचा अर्थ असा की त्याला दुसऱ्या दिशेनं खेच आहे, म्हणजे वृत्ती अंतर्मुख करण्याचा अभ्यास सुरू आहे पण वृत्ती बहिर्मुखही होत आहेत अशी ही दशा आहे. प्रयत्नपूर्वक तो साधनेमध्ये राहण्याचा अभ्यास करतो. लक्षणांची सुरुवात करताना समर्थ म्हणतात, मागा मुमुक्षाचे लक्षण संकेते केले कथन, आता परिसा सावधान साधक तो कैसा, अवगुणाचा करुनी त्याग, जेणे धरिला संत संग, तयासी बोलिजे मग साधक ऐसा. दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. जे टाकायचं ते टाकलं गेलं पाहिजे आणि जे धरायचं ते धरलं गेलं पाहिजे, आणि दोन्हीमध्ये प्रामाणिकता पाहिजे. आपण भावविवश होऊन घेतलेला निर्णय म्हणजे आपलाच निर्णय असेल असं नाही. त्याच पद्धतीनं स्मशानात आलेलं वैराग्य म्हणजे खरं वैराग्य असत नाही. आपल्याला ज्या गोष्टी टाकायच्या आहेत त्या टाकणं आपलं घडतं का की प्रासंगिक घडतं? आपल्यावरती वाईट वेळ आल्यानंतर आपण कशा पद्धतीनं गोष्टी टाकतो आणि चांगली वेळ आल्यानंतर कशा पद्धतीनं गोष्टी जवळ घेतो. विषयासक्त वृत्ती पालटणं हे एका रात्रीत घडणार नाही हे निश्चित, पण साधकानं ते घडवायचं असा निश्चय केलेला असतो. संत संगती याचा अर्थ अत्यंत खोल आहे. आपल्याला असं वाटतं संताची देहानं संगत केली किंवा गोंदवल्यात जाऊन राहिलो म्हणजे संत संगती झाली. श्री महाराजांनी या विचारावरती तर फुलीच मारली आहे. श्री महाराज स्पष्टपणे म्हणतात की संताची देहानं केलेली संगत ही खरी संगत नाहीच मुळी. म्हणजे संत संगती याचा खोल अर्थ पाहणं आवश्यक आहे. संतांनी दिलेला उपदेश, त्यांनी दिलेलं नाम, त्यांनी दिलेली साधना, शिकवलेला साधन मार्ग यामध्ये राहण्याचा अभ्यास जो करतो तो खऱ्या अर्थानं संत संगतीमध्ये आहे.
हे करण्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे या मार्गाचा स्वीकार केला पाहिजे. असं पहा, जे आपल्याला खरं वाटतं ते जर खोटं आहे असं आपल्याला सद्गुरूंनी सांगितलं तर सद्गुरू ज्याला खरं मानतात त्याची वाट धरायला नको का? पण जो मुमुक्षु दशेपाशी अडकलेला आहे किंवा बद्ध मुमुक्षु दशेमध्ये अडकून आहे तोही खरी वाट धरायला जात नाही. शाब्दिकरित्या परमार्थ तो सद्गुरूंकडून समजून घेतो, पण सद्गुरू जे सांगतात की खोट्याला तू खरं मानलेलं आहेस ती गोष्ट तो टाकायला जात नाही. म्हणजे आपले विषय सोडत नाही, मनानं बरं का, आसक्तीनं. इथे आपण आता समजून घेतलं पाहिजे की देह आणि देहाची धाव या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. देहाला भूक लागणार आहे, देहाला प्रातर्विधी आहेत, देहाला कपडे लागतील, घर लागेल, ते घर सांभाळायला पैसाही लागेल. पण आतमध्ये जे चैतन्य आहे त्याची धाव विषयाकडं होती आहे का स्वस्वरूपाकडं होती आहे? जो मुमुक्षू आणि बद्ध याच्यामध्ये अडकलेला आहे त्याची धाव विषयाकडेच असते आणि ती धाव तो थांबवायला जात नाही. विषय नाशिवंत आहेत आणि चिरकाल टिकणारं सुख त्यामध्ये नाही हे त्याला पटतं, पटत नाही असं नाही. पण जेव्हा जीवनामध्ये उतरवण्याची वेळ येते तेव्हा मात्र ते त्याच्याकडून घडत नाही. आणि इथे मुमुक्षू म्हणा किंवा साधक म्हणा यामध्ये फरक आहे. साधकानं नको त्या गोष्टींचा त्याग केलेला आहे. अवगुण म्हणजे तरी नेमकं काय? वडील आपल्या मुलाला वळण लावत आहेत, मुलगा काही चुकत आहे तर त्याला सांगतायत की हे सोड, म्हणजे समजेल अशा भाषेमध्ये नको ती गोष्ट म्हणजे अवगुण. मग आता कोणती गोष्ट हवी आहे आणि कोणती गोष्ट नको आहे हे आपण ज्या मार्गावरती आहोत त्याच्यावरती ठरतं. असं पहा, बऱ्याच वर्षांनी आपल्याला आपला जुना मित्र भेटला. दोघेही आपण रस्त्यानं गप्पा मारत मारत चाललो आहे, जुन्या आठवणी निघत आहेत, दोघांकडेही निवांत वेळ आहे. त्यावेळी मग रस्ता आपण भरभर चालू की निवांत? आणि समजा आपण एका महत्त्वाच्या कामाला चाललोय आणि आपल्याला उशीर झाला आहे, त्यावेळी आपण वेगानं जाऊ की निवांत? आपण कोणत्या मार्गावरती आहे, कोणाबरोबर आहे, कशासाठी आपण त्या मार्गावरती आहे, आपलं ध्येय काय, या सगळ्यांवरती गुण आणि अवगुण ठरतात. जुन्या मित्राबरोबर निवांत चालणं तो निवांतपणा त्यावेळी गुण आहे, पण तोच निवांतपणा दुसऱ्या रस्त्यावरती अवगुण आहे. तसं दुसऱ्या रस्त्यावरचा गुण पहिल्या रस्त्यावरती अवगुण आहे. साधकानं आपला रस्ता पक्का केलेला असतो, तिथे त्याचा संदेह असत नाही, शंका असत नाही. निशंक मनानं तो सद्गुरूंना शरण गेलेला असतो किंवा शरण जाण्याचा प्रयत्न करत असतो. संपूर्ण शरणागती आणि शरण जाण्याचा प्रयत्न करणं या दोन्ही गोष्टी एकाच वेळी घडत असतात त्याच्या जीवनामध्ये.
असं पहा, आपण समजा साखरेचा पाक बनवत आहे. पाणी गरम केलं, त्याच्यामध्ये साखर टाकली, लगेच पाक तयार होतो का? पण त्या पाण्याला आता पूर्वीसारखी चव राहिली का? त्या पाण्यामध्ये साखरेचा गोडपणा उतरतो, पण अजून पाक झालेला नाही. पाक पूर्ण तयार व्हायला एक पद्धत आहे, त्या पद्धतीनं कालांतरानं पाक तयार होईल. स्वामी स्वरूपानंदांचे सद्गुरू गणेशनाथ महाराज. स्वामी स्वरूपानंद जेव्हा गणेशनाथ महाराजांकडे अनुग्रह घेण्यासाठी गेले तेव्हा त्यांना असा समज होता की अनुग्रह झाल्यानंतर काहीतरी विशेष मला जाणवेल. गणेशनाथ महाराजांनी स्वरूपानंदांना अनुग्रह दिला, पण त्यांना विशेष काही जाणवलंच नाही आणि ते त्यांनी गणेशनाथ महाराजांना बोलून दाखवलं. गणेशनाथ महाराज म्हणाले, अरे दुधाला विरझण लागलं आहे, कालांतरानं त्याचं दही होईल, आता ते दूध राहिलं नाही. किती सखोल बोध आहे पहा यामध्ये. दूध हे दूध आहे, पण त्यामध्ये विरझण पडलं की ते लगेच दही निश्चित होत नाही, पण दूधही राहत नाही. तशा पद्धतीचं साधकाचं जीवन आहे. कालांतरानं त्याचं दही घट्ट जमणार आहे, सिद्धावस्था येणारच आहे, जर सद्गुरुपदिष्ट मार्गावरती तो दृढ राहिला तर. पण जसं विरजण आहे दुधामध्ये, ही गोष्ट दूध नाकारू शकत नाही. म्हणजे काय, तर त्यानं त्याच्या दूधपणाचा त्यागच केला नाही का? तसा साधकानं अवगुणांचा त्याग केलेला असतो आणि या त्यागासाठी त्यानं सद्गुरूंवरील विश्वास, श्रद्धा, भक्ती यांचा आधार घेतलेला असतो. विश्वासच नसेल तर तो साधक होऊ शकणार नाही. मुख्य सत्शिष्याचे लक्षण सद्गुरुवचनी विश्वास पूर्ण, अनन्य भावे शरण या नाव सत्शिष्य. ही अनन्यता अभ्यासानं त्याच्या जीवनामध्ये येत जाते. श्री ब्रह्मानंद महाराज gondavalekar महाराजांकडे आले तेव्हाचे ते आणि ब्रह्मानंद झाल्यानंतरचे ते यामध्ये निश्चित फरक आहे. हा फरकाचा जो प्रवास आहे ती साधक दशा आहे. अवगुण ही अशी गोष्ट आहे जी अंतरामधून सत्वरजतमातून उत्पन्न होते. अंतरातूनच एखादी गोष्ट उत्पन्न होत असेल तर त्याला अंतरामध्येच शमवावं लागतं. काम, क्रोध, लोभ इत्यादी षड्रिपू बाहेरून आत येत नाहीत, आतूनच त्यांची हालचाल होते आणि बाहेरील ज्या गोष्टी मग पूरक आहेत तिकडे ते धावतात आणि त्याच्या मागे आपला देह धावतो. हे थांबवण्यासाठी आत वृत्ती आवरून धरण्याचा कायम जो अभ्यास करत राहतो तो साधक आहे. असं पहा, आपण घाटातून चाललो आहे, आपल्या गाडीच्या उजव्या बाजूला दरी आहे आणि डाव्या बाजूला डोंगर आहे. दरी इतकी खोल आहे की पाहिलं तरी पोटात गोळा येईल. मग आपण काय करतो, विचारपूर्वक दरीकडं न पाहण्याचा निर्णय घेतो. आता दरीकडं पाहायचं नाही म्हणजे डाव्या बाजूला डोंगराकडे पाहायचं.
आता ज्या ज्यावेळी मी डोंगराकडे जाणून बुजून पाहत आहे त्यावेळी मी दरीचा त्यागच करत नाही आहे का? अशाच पद्धतीनं साधक अवगुणांचा त्याग करत राहतो. कारण अवगुणांमुळं आपलं साधनेमध्ये नुकसान होणार आहे हे त्याला मुख्यतः पटलेलं असतं. जो बद्ध आणि मुमुक्षू याच्यामध्ये अडकून आहे त्याला हे पटलेलं असत नाही. केवळ बुद्धीला कळलेलं असतं की काम बरोबर नाही, क्रोध बरोबर नाही, लोभ मोह यानं माझंच नुकसान आहे वगैरे वगैरे. पण निश्चय करून तिकडे तो डोळे झाक करत नाही. आणि जो डोळे झाक करतो त्याकडे पूर्ण दुर्लक्ष करून जे हवं आहे तेवढंच पकडतो, तो साधक होतो. अवगुणाचा करुनी त्याग जेणे धरिला संत संग. मग काय नको आहे हे ठरलं, काय हवं आहे हे कसं ठरणार, कोण सांगणार? तिथेच तर सद्गुरूंची गरज आहे. म्हणून सद्गुरूंवरचा विश्वास आवश्यक आहे. जे आवश्यक आहे त्याचं अनुसंधान सद्गुरूंनी दिलेलं असतं. जी साधना आहे त्या साधनेमध्ये त्या अनुसंधानाचं बीज असतं. श्री महाराजांचं एक अलौकिक वाक्य आहे, जो खरोखरीच माझा आहे त्याला मी अनुसंधानात राहायला सांगतो, असं श्री महाराज म्हणतात. आता नाम आणि अनुसंधान या वेगळ्या गोष्टी आहेत का? मुळीच नाही. पण अनुसंधान टिकण्यासाठी नाम मुरावं लागतं. तसंच सद्गुरुपदिष्ट साधना मुरत मुरत गेली की शिष्य अनुसंधानात राहायला शिकतो. आणि हे दोन्हीही मार्ग सद्गुरू त्याला देतात. म्हणजेच त्या मार्गाला धरून राहणं हा संतसंग आहे. संत ज्या अवस्थेमध्ये आहेत त्या अवस्थेमध्ये ते आपोआप गेलेले नसतात. त्यांनीही त्यांच्या सद्गुरूंकडून उपदेश घेऊन मार्गाचं अनुसरण करून ती अवस्था गाठलेली असते. मग अशावेळी त्याच अवस्थेच्या अभ्यासात राहणं म्हणजे खरा संतसंग आहे. श्री महाराज म्हणतात, मला नामाशिवाय कुठेही पाहू नका. याचाच अर्थ असा की नामात त्यांना पाहणं, नाम म्हणजेच ते आहेत आणि नामाला सर्वस्व मानणं हीच श्री महाराजांची संगत आहे. साधक दशेमध्ये काय होतं, आपल्यामधील षड्रिपू हालचाल करत असल्यामुळं ही संगत जाणीवपूर्वक धरावी लागते. ती जर जाणीवपूर्वक धरली नाही तर आपोआप विकारांमध्ये मनुष्य वाहवत जातो. म्हणूनच अवगुणांचा त्याग आणि संतांचा संग म्हणजे सद्गुरूंचा संग हे एकाच वेळी करत राहावं लागतं. इकडे पाहायचं नाही आणि तिकडेच पाहायचं आहे, इकडेच मी पाहणार आहे, तिकडे मी पाहणार नाही, अशा निश्चयानं प्रत्येक क्षणी जगावं लागतं. असं जो करतो तो साधक असतो. मग याची वाट विश्वासामधून जाते. जसं मगाशीच आपण पाहिलं की सद्गुरुवचनी विश्वास पूर्ण हे जर नसेलच तर तो सत्शिष्य होऊ शकणार नाही. आणि म्हणूनच समर्थ पुढे म्हणतात की जो संतांसी शरण गेला, संतजनी आश्वासिला, मग तो साधक बोलिला ग्रंथांतरी.
तो जो विश्वास आहे गुरुवचनावरचा, तो विश्वासच त्याला अवगुणांचा त्याग करायलाही प्रेरित करतो आणि संत संगती धरायलाही प्रेरित करतो. विश्वास ही एक अलौकिक शक्ती आहे आणि त्याचेही स्तर आहेत. इतके स्तर आहेत की उच्च स्तरावरती विश्वासालाच तुकाराम महाराज देव म्हणतात. विश्वास तो देव म्हणून धरियेला भाव, माझी वदवी तो वाणी, जेणे धरिली धरणी, जोडिली अक्षरे नव्हे ती बुद्धीच्या विचारे, नाही केली आटी काही मानदंभासाठी. कोणी भाग्यवंत तया कळेल हे उचित, तुका म्हणे झरा आहे मुळीचाची खरा. आत जो भगवंत आहे तेच मूळ आहे, तोच खरा मी आहे. याच सद्गुरू वचनावरती विश्वास धरल्यामुळं पूर्ण परमार्थ सिद्ध होतो, हे तुकाराम महाराज सांगतायत. माझी वदवी तो वाणी तो वदवून घेतो जो भगवंत आहे तो, ज्यानं धरणीला धरलेला आहे. माझ्या बुद्धीची ही अक्षरं नाहीत, ही आत्मस्वरूपामधून आलेली अक्षरं आहेत. इथंपर्यंत जाऊन तुकाराम महाराज विश्वासाचं महत्त्व वर्णन करतात. पण हा विश्वास एकदम गाठता येत नाही. ही विश्वासाची अत्युच्च पायरी झाली. आधी निदान साधा विश्वास तरी सद्गुरूंवर बसायला नको का? हे असेच का आहेत, ते तसेच का आहेत, असेच कपडे का घातले, असंच का बोलले, मला हे माहीत आहे, हे काय नवीन सांगतात, अशा पद्धतीचे दृष्टिकोन असतील तर साधा विश्वासही आपला बसणार नाही. हा साधाच विश्वास जरी असला तरी अत्यंत महत्त्वाचा आहे. तिथेच तर सुरुवात आहे. श्री अनंतशास्त्रीसुद्धा श्री महाराजांच्या दर्शनाला आले तेव्हा हा विश्वास ठेवू शकले नाहीत. सुरुवातीला त्यांनी श्री महाराजांच्या देहाकडेच पाहिलं. श्री महाराज स्त्रियांमध्ये बसले होते आणि ते पाहून अनंतशास्त्र्यांच्या मनात विचार आला की हे मला काय उपदेश करणार, हे तर मायेत अडकलेले आहेत. पण जेव्हा श्री महाराजांचा अधिकार समजला तेव्हा त्यांना ते पूर्ण शरण गेले आणि मग अनंतशास्त्र्यांचेच ब्रह्मानंद महाराज झाले. सुरुवातीला जो विश्वास ठेवला त्याचंच रूपांतर दृढतेच्या विश्वासात झालं, ज्याचं वर्णन तुकाराम महाराज करतात. असा हा विश्वास वेगवेगळ्या स्तरांवरून वाढत वाढत जातो. सद्गुरूंना पाहिल्यानंतर भाव उचंबळून येतील, त्यांच्या वागण्यावरती विश्वास बसेल किंवा त्यांच्या निरूपणावरती विश्वास बसेल, मग त्यांच्या शब्दांवर विश्वास बसेल. कधी हा विश्वास भावातून बसेल तर कधी बुद्धीच्या तर्कातूनही बसेल. तर्काला जर सद्गुरू सांगतायत ते पटलं तर विश्वास कधी पटकन बसेल. नंतर विश्वास वाढत वाढत जाऊन इतका खोल जाईल की सद्गुरूंशिवाय अन्य तिथे कोणीच राहणार नाही, अशी ही अवस्था येईल. पण हे सगळं हळूहळू घडेल, म्हणून समर्थ शब्द वापरतात की संतजनी आश्वासिला.
जसजसा सद्गुरूंप्रती विश्वास दृढ होत जातो तसतसा प्रपंचावरचा, दृश्यावरचा विश्वास कमी कमी होत जातो. याचा अर्थ असा की दृश्य आणि प्रपंचावरचा विश्वास कमी होत जाणं ही सद्गुरूंप्रती विश्वास वाढत जाण्याची खूण आहे. असं पहा, श्रद्धा आणि अश्रद्धा या दोन्हीही गोष्टी अदृश्यच आहेत, डोळ्याला कुठे दिसतात, परिणामांवरून ओळखता येतात. तसं आपली गुंतवणूक, आपली आसक्ती, आपल्या मनाची चित्ताची धाव कोणत्या दिशेला आहे त्यावरून हे ठरतं की आपला विश्वास कुठे आहे. दृश्यात आहे की सद्गुरूंकडे आहे, भगवंताच्या नामात आहे की विषय सुखामध्ये आहे. कृतीवरून माणसाची धाव निश्चित दिसून येते. तशीच साधकाची धाव सद्गुरुपदिष्ट साधनेकडे असते. याचा अर्थ असा की तो संतजनी म्हणजेच सद्गुरूंप्रती आश्वासिलेला असतो आणि अर्थातच याच विश्वासामुळं तो हळूहळू शरण जायला लागतो. लक्ष देऊन ऐका बरं का, हळूहळू शरण जातो. जसा विश्वास एकदम पराकोटीचा बसत नाही तसंच शरणागतीसुद्धा एकदम पूर्ण घडत नाही. हळूहळू करत तो शरण जात जातो. इथेही असं घडतं की सद्गुरूंप्रती आणि त्यांनी सांगितलेल्या साधनाप्रती असलेला विश्वास आणि शरणागती बरोबरीनं प्रवास करतात. असं पहा, आपली ओढ जिकडे आहे तिकडे आपण शरण नाही का जात? खूप भूक लागली आहे आणि आवडीचा पदार्थ समोर आला, त्याचा घास तोंडात घेतला आणि त्या सुखामध्ये रममाण होत होत एकामागून एक घास आपण घेत राहिलो. त्यावेळी आपण त्या पदार्थालाच शरण गेलो नाही का? अशाच पद्धतीनं धरलेला विश्वास आणि घडणारी शरणागतता एकमेकांबरोबर चालत राहते. फक्त परमार्थिक शरणागतता विषयाच्या विरुद्ध दिशेची असते. त्याची दिशा विरुद्ध आहे म्हणूनच त्याला सुरुवातीला संतांवरती, सद्गुरूंवरती विश्वासच ठेवावा लागतो. म्हणून श्री महाराज म्हणतात की मला अनुभव आला तरच मी विश्वास ठेवेन, हे बोलणं वेडेपणाचं आहे. त्यांच्या प्रवचनात त्यांनी हे स्पष्टपणे सांगितलं आहे की आधी विश्वास ठेवून नाम घेणं गरजेचं आहे, तर अनुभव येईल. अनुभवाची वाट पाहत बसलो तर विश्वास ठेवायला जमणार नाही. समर्थ म्हणतात, उपदेशिले आत्मज्ञान, तुटले संसार बंधन, दृढते कारणे करी साधन, या नाव साधक. साधकाच्या बद्दल किती सूक्ष्म आणि महत्त्वाचे मुद्दे समर्थ सांगतात पहा.
उपदेशिले आत्मज्ञान, पहिल्यांदा त्याला आत्मज्ञानाचा उपदेश घडतो सद्गुरूंकडून. हे सांगितलं जातं की तत् त्वम असी, ते ब्रह्मच तू आहेस. तू म्हणजे हा देह, मन, बुद्धी यापैकी काहीही नाही. जे विचार येतात ते मनाचे आहेत, तुझे नाहीत. ज्या भावना तू अनुभवतोस त्या तुझ्या अंतःकरणाला अनुभवाला येतात, तुला नाही. सुख दुःख होतं ते तुझ्या देह मनाच्या पातळीवरती होतं, तुला नाही. तुला काहीच होत नाही. तू जो आहेस तो स्वतः सिद्ध, स्वयंपूर्ण, परिपूर्ण असा अजन्मा आत्मा आहेस, ब्रह्म आहेस. हा त्याला सद्गुरूंनी आत्मज्ञानाचा उपदेश केलेला असतो. आणि समर्थ म्हणतायत हा उपदेश ऐकल्यानंतर त्याचं संसार बंधन तुटून जातं. म्हणजे लगेच तो सिद्ध झाला का, असा इथे अर्थ नाही. बंधन ज्या गोष्टीमुळे बांधलं गेलेलं होतं त्या मनाच्या गाठीवरती आता परिणाम व्हायला लागला. आता ती सुटायला लागली, सोडवण्याकडं आता वाटचाल झाली. गाठीकडं दुर्लक्षच असेल तर ती बद्धदशा आहे, गाठीची जाणीव असेल तर ती मुमुक्षु दशा आहे. आता गाठ सोडवण्याचा प्रयत्न सुरू झाला म्हणजे साधक दशा आली. संसाराचं हे बंधन जे आहे ते पूर्णतः मनावरती अवलंबून आहे, चित्तावरती अवलंबून आहे. चित्तामध्ये जी मलिनता आलेली आहे, बुद्धीमध्ये जे अस्थैर्य आलेलं आहे, बुद्धी जी आपल्याला सांगते की तू देहच आहेस, आपण म्हणजे मीपण, मीपण म्हणजे जीवपण, जीवपण म्हणजे अज्ञान संग जडला, असं ज्या बुद्धीमुळं झालेलं आहे. आणि मन जे आपल्याला नाहीच असून असल्यासारखं वाटतंय. माऊलींच्या भाषेत सांगायचं झाल्यास वायामन हे नाव एरवी कल्पनाची सावेव, जयाचे निसंगे जीव दशा वस्तू, या सर्व गोष्टींवरती आता परिणाम व्हायला सुरू झाला. म्हणजेच संसार बंधन आता राहिलं नाही, तुटायला लागलं. पूर्ण तुटलं असं नाही, पण तुटायची सुरुवात झाली म्हणजे बंधन राहिलंच नाही ना. या अर्थानं समर्थ म्हणतात उपदेशिले आत्मज्ञान तुटले संसार बंधन. मग तुटले संसार बंधन असं म्हणून ते पूर्ण तुटलेलं नाही, सुरुवात झाली आहे हे कशावरून? कारण समर्थांचेच पुढचे शब्द तो अर्थ सुचवतात. दृढते कारणे करी साधन या नाव साधक. ज्या गोष्टींमुळं संसाराचं बंधन दृढ झालं, जसं आत्ता आपण पाहिलं चित्त, बुद्धी, मन या गोष्टी, याचं बंधन सोडवण्यासाठी आता तो प्रयत्न करायला लागला. आणि तो प्रयत्न करण्यासाठी त्याला सद्गुरूंनी दिलेल्या आत्मज्ञानाचा उपदेश दृढ करावा लागला. म्हणून तो उपदेश दृढ होण्यासाठी जो साधन करतो तो साधक असतो. मग जिथे कृती आहे तिथे परिणाम आहे. तसंच हा साधनेचा प्रयत्न जो करतो त्याचं मग संसार बंधन तुटायला लागतं. म्हणजे मनाचं मन पण जाणं, चित्त शुद्ध होणं, बुद्धी अग्र होणं, या दिशेनं तो पावलं टाकायला लागतो.
ही सुद्धा पावलं एकदम पडत नाहीत, त्यासाठी त्याला मुख्यतः श्रवणाची कास धरावी लागते आणि त्याचाच उल्लेख समर्थांनी पुढं केलेला आहे. तो सर्व भाग उजळणीमध्ये आपण यथावकाश पाहू. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.